वर्षाला वीस हजार, दहा हजार आता मोफत आहे. आता या युतीच्या काळामध्ये चांगला लाभ मिळायला लागला. आता हे युतीच्या सरकारचा योजना चांगली वाटली. आता लाईट बंद होत नाही. आता पहिले लाईट जायची यायची, बिल मागायचे, कनेक्शन तोडायचे.
ही शासनाने जे लाईट बिल माफ केलं आहे त्यामुळे प्रत्येक शेतकरी खुश आहे या सरकारवर. कारण प्रत्येकाला म- स्वतः माझे वैयक्तिक चार मोटारी आहेत, तर माझ्याकडे थकीत बिल प्रत्येकी एक एक लाख रुपये होतं. जवळपास मला चार लाखाचा फायदा झालेला आहे.
आणि अगोदर सगळा प्रॉब्लेमच होता ना. लाईट तोडली, त्याला तोडताना पैसे, जोडताना पैसे, अमुक अशा प्रकारचे अनेक भानगडे त्यांच्या असायच्या. शेतकऱ्याला त्रास असायचा, बिलासाठी सक्ती असायची, असं त्यांच्याकडून होतं. आता सध्या एवढी तर अ, सक्ती ताकीद नाही, बिलाची वसुली द्या, अमुक करा, तमुक करा म्हणून असं काही नाही. आता मोफतमुळे आता बराच शेतकऱ्याचा फायदा झाला की, कारण शेतीला पाणी मुरक पूरक मिळायला लागलं, लाईट भरपूर मिळायला लागली शेतकऱ्याकरता आणि त्यामधून अ, उत्पन्न वाढलं शेतकऱ्याचं.